नमस्कार मंडळी. तर मंडळी, आजच्या भागामध्ये आपण जाणार आहोत नाशिक येथे असलेल्या गंगाद्वार या स्थानाकडे. पायथ्यापासून 570 पायऱ्या चढून आल्यानंतर आपल्याला ब्रह्मगिरी आणि गंगाद्वार या दोन ठिकाणी जायचे रस्ते दिसून येतात. गंगाद्वारकडे पोचण्यासाठी एकूण 750 पायऱ्या आहेत, पण आपण जर मधल्या रस्त्याने येतोय तर फक्त आपल्याला 180 पायऱ्या चढूनच वरती जावं लागतं. तर आपल्याला पायऱ्या चढून यायचं नसेल तर इथे डोली म्हणजेच पालखीची सुद्धा व्यवस्था आहे. पर्वतावरून आपल्याला नाशिक त्र्यंबक शहराचं सुंदर असं दृश्य दिसून येतं. आणि इथून आपल्याला श्री त्र्यंबकेश्वर मंदिराच्या कळसाचं सुद्धा दर्शन होतं. आणि आपण आता गंगाद्वार मंदिराच्या जवळ पोचलेलो आहोत. या मंदिरातली गंगा ही शिवशंकरांनी ब्रह्मगिरी पर्वतावरती जटा आपटून निर्माण केलेली गंगा आहे. मंदिरात आपल्याला गंगा मातेची मूर्ती दिसते आणि ही गंगा आपल्याला तीर्थ स्वरूपात प्यायला सुद्धा मिळते. गोमुखातून या गंगेचे उगमस्थान आहे असे मानले जाते. जवळच कोलंबिका मातेचं सुद्धा एक सुंदर मंदिर आहे. तर आता आपण जाणार आहोत अहिल्या माता आणि गौतम ऋषी यांच्या गुफेमध्ये. या गुफेचा दरवाजा अतिशय छोटा असल्यामुळे वाकून आपल्याला गुफेमध्ये आतमध्ये जावं लागतं. आणि गुफेमध्ये आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला दिसून येतात 108 स्वयंभू शिवलिंग. मंडळी, तुम्हाला हे स्थान कसं वाटलं, तसंच या स्थानाबद्दल तुमच्याकडे अधिक काही माहिती असेल तर मला ती कमेंटमध्ये नक्की सांगा. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मंडळी, भेटूया लवकरच नवीन एका भागामध्ये.